अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा यांच्या पथकाने जिल्ह्यात जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावामधून जामोदकडे जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित अवैध गुटख्याचे वाहन पथकाने पकडून वाहनासह 34,42,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून जिल्हाभरात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असल्याचे समजते. जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या कार्यवाहीने जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे धाबे दणाणले आहे. डॉक्टर श्रेणिक लोढा यांच्या पथकाला जळगाव जामोद येथून मोठ्या प्रमाणात गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जळगाव ते जामोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 30 BD 5546 त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखूने भरलेले कट्टे मिळून प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखू किंमत 25,42,250 तर वाहन किंमत 9 लाख रुपये असा एकूण 34,42,250 रुपयांचा मुद्देमाल आणि तीन आरोपी IPS doctor Shrenik Lodha यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदरची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे गुलाब सिंग किर्ता वसावे यांनी 16 मार्च रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. या फिर्यादीवरून आरोपी शुभम राजू भौटे वय 24 राहणार लाडनापूर तालुका संग्रामपूर, राहुल दिलीप जयस्वाल वय 34 राहणार शिरसोली तालुका तेल्हारा जिल्हा अकोला, प्रवीण सुनील मुरखे वय 23 राहणार लाडनापूर तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेतील तीनही आरोपींना 18 मार्च 2025 पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास जळगाव पोलीस करीत आहेत. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.